सावत्याचा शब्द खरा झाला.
फक्त खरोखरच विठ्ठल भक्त असला पाहिजे. पण पांडुरंगा, मी यांना शब्द दिलाय, माझा शब्द तू खोटा पाडणार काय? ते काही नाही. आजवर कैकदा तू या नाम्याचे हट्ट पुरवलेस, आज हा हट्ट सुद्धा तू पुरवलाच पाहिजे. आरणगावच्या वारकऱ्यांना तुझी मूर्ती दिसेपर्यंत मी हा असा तुझ्या नावाने टाहू पुढीत उभा राहणार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
महाराज, तुम्ही तरी सांगा काही नामदेवांना.
आज 3 दिवस झाले ते असे उभे आहेत.
नामदेव दादा, काय मांडलंय हे?
आरणगावच्या वारकऱ्यांना विठ्ठलाची मूर्ती दिसत नाही.
आणि ती त्यांना दाखवण्याचा तुम्ही हट्ट धरलात.
होय, विठ्ठलाची मूर्ती यांना दिसलीच पाहिजे. अरे पण हे काय, मलाही देवाची मूर्ती दिसेनाशी झाली.